नमस्कार, मी सविता धमगाये आपणासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे मोरपंख. ही कविता सुगंधी जखमा या पुस्तकातून घेतलेली आहे. कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सादर करते आहे. आठवते का सखे तुला तरुणाईतले ते दिवस, आठवते का सखे तुला तरुणाईतले ते दिवस, खेळायचो फिरायचो भर पावसात भिजायचो, खेळायचो फिरायचो भर पावसात भिजायचो, आठवते का सखे तुला. वेड्यासारखे पुस्तकात मोरपंखा लपवून ठेवायचो, वेड्यासारखे पुस्तकात मोरपंखा लपवून ठेवायचो, आणि विद्या फुकट मिळते, आणि विद्या फुकट मिळते असा विश्वास बाळगायचो, आठवते का सखे तुला. शहरातले रस्ते पायी चालत पालथे घालत असताना, शहरातले रस्ते पायी चालत पालथे घालत असताना, सूर्य मावळतीला गेला काही कळलेच नाही, सूर्य मावळतीला गेला काही कळलेच नाही, आठवते का सखे तुला. रात्र झाली अवसान गळले, रात्र झाली अवसान गळले, कुठून अवदसा सुचली वाटे, रात्र झाली अवसान गळले, कुठून अवदसा सुचली वाटे, पण आकाशी पुनव चंद्र, पण आकाशी पुनव चंद्र, चांदन प्रकाश उजळली वाटे, आठवते का सखे तुला. ती होती एक मंतरलेली रात्र, आठवते ना, ती होती एक मंतरलेली रात्र, जिने दावली अनुभव वाट, ती होती एक मंतरलेली रात्र, जिने दावली अनुभव वाट, भानावर आणली सारी गात्र, भानावर आणली सारी गात्र, ठरवले पुन्हा नाही असा घाट, भानावर आणली सारी गात्र, ठरवले पुन्हा नाही असा घाट, आठवते का सखे तुला तरुणाईतले ते दिवस, आठवते का सखे तुला तरुणाईतले ते दिवस. खेळायचो फिरायचो भर पावसात भिजायचो, खेळायचो फिरायचो भर पावसात भिजायचो, आठवते का सखे तुला. धन्यवाद.